Maharashtra माझा, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण.
धरणी आईची माया कशी जाईल वाया.
धरणी आईची माया कशी जाईल वाया.
तुम्हाला हे माहीत आहे का की शेतीचा शोध हा महिलांनी लावलाय? केवळ शोध लावून त्या थांबल्या नाही, तर शेतीसोबत अत्यंत घनिष्ठ नातं निर्माण करत जगासमोर एक नवा आदर्श ठेवलाय. होय, शेती, महिला आणि त्यांच्यात निर्माण झालेलं अत्यंत आपुलकीचं जिव्हाळ्याचं नातं आपल्याला पाहायला मिळतं ते बांदा, शेर्ला, कास, पाडलोस, निगुडे या परिसरात. आणि हे जिव्हाळ्याचं नातं निर्माण होण्यासाठी तिथं कृषी सहाय्यक म्हणून श्वेता बेळगुंदकर यांच्यासारख्या तळमळीनं काम करणाऱ्या कृषी सहाय्यक असाव्या लागतात. त्यांची कर्तव्यदक्षता, सामाजिक बांधिलकी, आपुलकी, जिव्हाळा हा तर कौतुकास्पद आहेच, परंतु शेतीच्या माध्यमातनं बचत गटांच्या सहकार्यानं महिलांना एक समृद्धीचा मार्ग दाखवण्याचं कामही त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलंय. आज आपण वर्तमानपत्र किंवा टीव्ही बघितला तर या कृषीप्रधान देशात शेती क्षेत्रातल्या नकारात्मक बातम्याच अधिक पाहतो, परंतु श्वेता मॅडम यांच्यासारख्या अधिकाऱ्यांनी अत्यंत चांगलं काम करून शासनाच्या कृषी खात्याची मान अवघ्या महाराष्ट्रात उंचावली आहे. श्वेता मॅडम या चंदगड तालुक्यातल्या शिनोळी गावच्या असल्या तरी कोकणातल्या सामाजिक जीवनाशी त्या अल्पावधीत एकरूप झाल्या. अगदी मालवणी भाषा शिकण्यापासून ते एकमेकांच्या सुखदुःखात समरस होण्यापर्यंत त्यांनी आपला प्रत्येक क्षण कारणी लावला. नवनवीन संकल्पना आणल्या, महिला बचत गटांमध्ये ऊर्जितावस्था आणली, जनसंपर्क वाढवला. शेतीतून समृद्धीकडे कसं जावं याचं अचूक मार्गदर्शन आणि प्रात्यक्षिकही त्यांनी आपल्या कामातून दाखवून दिलं. इतकंच नव्हे तर 2019च्या महापुरानंतर कृषी मंत्र्यांसमोर वस्तुस्थिती मांडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी प्रयत्न केले. भात पिकाच्या उत्पादन वाढीसाठी आणि दर्जा वाढवण्यासाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर केला. PM किसान योजना अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली. सिंधुरत्न समृद्ध योजनेचा सर्वाधिक शेतकरी बांधवांना लाभ मिळवून दिला.
रिक्त पदे असल्यामुळं बांदा कार्यक्षेत्रातल्या अन्य गावांमध्येही त्यांनी काम केलं. अत्यंत वेगळ्या पद्धतीच्या कामामुळं महिला वर्गाशी अत्यंत जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालं. दरम्यानच्या काळात त्यांचा विवाह झाला. श्वेता बेळगुंदकर मॅडम, श्वेता देवकर मॅडम झाल्या. त्यानंतर 6 वर्षाचा कार्यकाल संपल्यावर त्यांची बदली कोल्हापूर जिल्ह्यात झाली. हा प्रसंग खरं तर सर्वांसाठी धक्कादायक असा होता. मोठ्या संख्येनं महिला वर्गाला जीव लावणाऱ्या आणि त्यांच्यापैकी कुणाची लेक, कुणाची बहीण झालेल्या श्वेता मॅडमना निरोप देणं या महिलांना हेलावून टाकणारं होतं. निगुडे इथं झालेला हा श्वेता मॅडम यांचा निरोप समारंभ अनेकांना एक हुरहूर लावून गेला.
नवख्या गावात म्हणजे आई वडील सांगतात की असं 10 ते 5 कर, जास्त काय हे करायचं नाही, कुठले आपल्याला माहीत नसतंय. पण तुमचं प्रेमच असं होतं की बाबा हा या मॅडम बसा, चहा घ्या, हे प्रेम होतं. त्या प्रेमानंच मला तुमच्यातलीच करून टाकलं. तुमच्यातली कधी झाले मला माहीत नाही. निगुडा असेल, कास असेल, शेरला असेल, पण निगुड्यात महिलांचा एवढा मला सहवास मिळाला की आता मला हे माझं माहेर वाटते. मग अशी त्या म्हणाल्या की निगुड्यात म्हणजे मुलगी आमची आमची जाती, आणि खरोखरच मला असं निगुड्यात आल्यानंतर माहेरचा एक असं फिलिंग यायचं, मी घरी कमी जायचे.
अनेक महिलांच्या सुखदुःखाशी एकरूप झालेल्या, त्यांना समृद्धीच्या मार्गावर आणणाऱ्या जीवाभावाच्या श्वेता मॅडम आता त्यांना रोज भेटणार नव्हत्या. त्यांच्या बांधावरून त्यांना हाक मारणार नव्हत्या. शेतातल्या चिखलात त्यांच्यासोबत काम करणार नव्हत्या. त्यांच्यासोबत बांधावरच्या झाडाखाली बसून तांदळाच्या भाकरीसोबत गजाली मारणार नव्हत्या. अडल्या नडल्या महिलेला आधार देऊन तिच्या पाठीवर आत्मविश्वासाचा हात टाकणार नव्हत्या. कुणाची मैत्रीण, कुणाची बहीण तर कुणाची लेक झालेल्या श्वेता मॅडम अनेकांच्या कुटुंबातील एक झालेल्या होत्या. म्हणून तर श्वेता मॅडमना निरोप देताना शर्मिला नाईक यांनी तर आपल्या मुलीला निरोप देतात तसाच मिठी मारून मॅडमना निरोप दिला. हा प्रसंग सर्वांच्याच काळजाचा ठोका चुकवणारा होता.
पहिली मुलगी म्हणून आमच्या गावात आलेली. आमच्या गावात येऊन त्यांचं लग्न झालं, पण 6 वर्ष आज मी त्यांच्या कृषी विभागमध्ये काम करते. त्यांच्याबरोबर रानटी भाजी असली मला कधी पण रात्री 7 वाजता सांगतात, ताई तुम्ही या भाजी घेऊन या. श्रावण महिन्यात त्यांचा मेळावा लागतो. आमच्या गावाचं नाव पूर्ण जिल्ह्यात कुठे नाही असं नाही. त्यांच्याने हाक मारली की मी त्यांच्याबरोबर असते. 6 वर्ष आज पुढे त्यांची टीम मला ओळखते.
श्वेतामुळे. आज त्या जातात म्हणून मला खूप वाईट वाटतं. जशी मैत्रीण होती, पण आता मैत्रीण नाही, आमच्या गावात मुलगी म्हणून जाते. कधी पण तिने आम्हाला आमच्या गावातल्या लोकांना हाक मारू दे, आम्ही त्यांच्या पाठीशी कायम राहणार आणि आमच्याबरोबर राहणार मॅडम एवढं माहीत होतं. चला आता मीटिंग घेऊया असलं म्हटल्याने गट करून दिल्याने आम्हाला शेतकरी लोकांचं काय असतं तर पुऱ्या गावातल्या लोकांना महत्त्व त्याचं कळलं, म्हणून आज आमच्या गावात बियाणं म्हणा काय म्हणा सगळं आमच्या गावात आम्हाला गटाला मिळवून दिलं. अशाच मॅडम कुठं ह्यांच्यासारखे तरी भरभरीत मुलगी म्हणून आमच्या गावाला मिळू दे. आता गावडे म्हणून निवड झालेली आहे, त्यांनी पण आम्हाला साथ देऊन असं दिल्यावर आम्ही त्यांचे खूप आभारी राहू. आणि मॅडमांचे तर खूप आभारी आहे. जेव्हा मॅडम मला बोलले माझी बदली झाली, मला खूप वाईट वाटलं, पण मुलगीसारखं आम्हाला खूप त्यांच्याने आमच्या गावासाठी खूप हे केलं.
म्हणजे तुमच्याबरोबर अशी माझी नाळ जुळली की रे. माझं लग्न झालं तेव्हा सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे मला शुभेच्छा देऊन पाठवलात, कोल्हापुरात आलात, एक प्रेमाचा ओलावा निर्माण झाला. आणि सगळ्यांना मी परत एकदा नमस्कार करतो, या भूमीला पण नमस्कार करतो, इथं मला काम करायची संधी मिळाली, माऊली देवीला नमस्कार करतो आणि सगळ्यांचा मी निरोप घेतो आज गावातून. आणि जे काही
माणुसकी, आपुलकी, जिव्हाळा, प्रेम, आत्मीयता हे श्वेता मॅडम यांनी कोकणच्या तांबड्या मातीत पेरलं आणि त्यातून अंकुर फुटला तो या अनोख्या नात्याचा. असं नातं जे आता कधीही तुटणारं नव्हतं, असं नातं जे आता जन्मजन्मांतरातही अजरामर राहणारं होतं. दररोज उठल्यापासून अनेक नकारात्मक अनुभव देणाऱ्या या जगात कोकणच्या या मातीनं दिलेली ही अत्यंत सुखदायी आणि दिव्य अनुभूती आजच्या बेगडी दुनियेला निखळ आणि निस्वार्थी नात्याचा आरसा दाखवणारीच आहे. अशाच श्वेता मॅडम या राज्यातल्या प्रत्येक महिला बचत गटांना मार्गदर्शक म्हणून लाभाव्यात हीच विधात्याचरणी प्रार्थना. कारण संकटांच्या मातीतून समृद्धीचा नवा अंकुर फुलवण्याची किमया साधणारी एकमेव शक्ती आहे, ती म्हणजे फक्त नारी शक्ती. Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण.